एकोणीसशे बत्तीसला महात्मा गांधी इंग्लंडला गोलमेज परिषदेसाठी गेले. इंग्लंडच्या राजांनी त्यावेळेस महात्मा गांधींना भेटण्याचं निमंत्रण धाडलं आणि सांगितलं की काळा कोट आणि पॅन्ट घालून यावं. परंतु गांधींनी ते सगळं फेटाळलं आणि अर्धनग्न अवस्थेत एक धोतर घालून बकिंगहॅम पॅलेसला पोचले. राजाच्या समोर उभे झाले आणि भेट झाली. त्यावेळेस राजांनी महात्मा गांधींना विचारलं, "Well, Mister Gandhi, where your are cloth?" त्यावेळेस महात्मा गांधींनी जे उत्तर दिलं त्याला छप्पन इंच का सीना नाही, एकशे छप्पन इंचाचं काळीज लागतं. ज्या अठ्ठावीस वर्षाच्या नपुंसक पोराने महात्मा गांधीवरती हल्ला करून हत्या केली, त्याला पेक्षा एका इंग्रजाला जर मारला असतं तर मर्द का बच्चा म्हणून त्याचं नाव इतिहासात झालं असतं. महात्मा गांधी राम राम म्हणून आपला जीव सोडला. त्याच महात्मा गांधींनी त्या इंग्रजच्या राजाला सांगितलं की not only mine, फक्त माझेच नाही तर संपूर्ण माझ्या देशवासियांचे कपडे चोरी करून तुम्ही घातलात, हे बोलायला वाघाचं काळीज लागतं. मला या गोष्टीवर फक्त एवढंच सांगायचंय, किसने कहा आपको मैं आंधी के साथ हूँ? गोडसे के दौर में गांधी के साथ हूँ. इन्कलाब जिंदाबाद.
मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द.